नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी राजकीय असो की शासकीय असो की आरोग्यविषयक असो, सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा.
बुद्धगया येथील महाविहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावा यासाठी काटोल येथे एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातून उपविभागीय अधिकारी काटोल यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. बघूया याचा सविस्तर रिपोर्ट.
तिथे लढाई करायची आहे. तर सगळ्या गावा मिळून जर एक तहसील मधून जर एवढे लोक आले असते तर आपली हे मोठी लढाई दिसली असती. प्रत्येकाने या आंदोलनात भाग घ्यायला पाहिजे, प्रत्येकाने याच्यामध्ये लढलं पाहिजे. असंच नाही की फक्त आपण इथे नावासाठी आलेलो आहोत या पद्धतीने आपण लढलं नाही पाहिजे. हे आपल्या समाजाचं, आपल्या लेकरांचं अस्तित्व आहे. उद्या जर आपलं अस्तित्वच नाही राहिलं किंवा आपल्या धम्माचं बुद्ध विहारच नाही राहिलं तर तुम्ही कुठे जाल? तुम्हाला कुठे स्थान नाही आहे बरं. आपल्या समाजाला कुठे स्थान देण्याची योग्य पात्रता कोणामध्ये आहे नाही, म्हणून ते योग्य पात्रता आपल्याला मिळालेली आहे. तर त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि त्यामध्ये आपण ताकदीने लढाई केली पाहिजे. आणि जोमाने सगळे सैनिक, आमचं जेवढंही समता सैनिक दलाच्या महिला आहे, आम्ही एक एक करून घर तिथे सैनिक, गाव तिथे शाखा हा नियम राबवलेला आहे. त्यामध्ये तुम्ही सपोर्ट करा, कारण आपलं सैनिक आणि आपल्या बाया कुठे पण यायला तयार असते, कारण आम्ही एक सैनिक म्हणून काम करतो. तर तुम्हाला कुठेही आमची गरज पडली तर आम्हाला बोलवा, आम्ही येते. फक्त आम्हाला एवढंच आहे की आपलं विहार मिळाले पाहिजे आणि आपलं जे आंदोलन आपण तयार केलेलं आहे ते प्रामाणिकपणे, सक्सेसपणे पार पडलं पाहिजे असं मला वाटते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
महाबोधी बुद्धविहार हे इथे जे चार हिंदू आणि चार बौद्ध आणि एक कलेक्टर असं जे 1949 टेम्पल ॲक्ट तो निर्माण झाला, तो निर्माण झाल्यामुळे हा आंदोलन नागार्जुन सुरळ सोसायटीच्या काळापासून सुरू झालेला आहे आणि आता त्याला मोठ्या प्रमाणात गती येत आहे आणि ही गती कायम टिकावी याकरता सातत्याने सर्व पक्षाचे लोक हे आंदोलन चांगल्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने, शांतीच्या बुद्धाच्या क्रांतीच्या मार्गाने शांत रूपाने व्हावं आणि तेथील जे बुद्धविहार आहे ते बुद्धविहार बामणाच्या हातातून काढून बौद्ध धर्माच्या विचाराच्या लोकांच्या हातामध्ये, बुद्धाच्या हाताच्या विचाराच्या लोकांमध्ये देण्याची एक ही बिहार सरकारने, जे नितीश कुमार आहे आणि तिथले राज्यपाल आरिफ आहेत, त्यांनी सुद्धा ते काळजी घेऊन त्या रीतीने मोदींनी त्याच्यावर विचार विनिमय करून लवकरात लवकर बुद्धविहार ते आमच्या बौद्धाच्या स्वाधीन करावं, ताब्यात द्यावं, यात हीच माझी सदिच्छा आहे आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा आहे.
सर, आपकी भूमिका सर?
या ठिकाणी खरं म्हणजे या महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनामध्ये जे काही पूर्ण भारतामध्ये वातावरण तयार झालेलं आहे, त्याचा खरा मूळ मुद्दा असा आहे की त्या ठिकाणी केवळ एका विशिष्ट जातीच्या लोकांचा त्या ठिकाणी वर्चस्व आहे, म्हणजे त्यांचं वर्चस्व आहे. भगवान बुद्धाचा धम्म हा विज्ञानावर आधारित आहे. हा कर्मकांड, पाप, पुण्य, पूजा अर्चा ज्या काही भाकड कथा असतात त्या मान्य करत नाही. आणि नेमकं याच्या विरोधात असणारे लोक, म्हणजे जे लोकांना कर्मकांड, अंधश्रद्धा, पाप, पुण्य या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, त्या लोकांच्या हाती ती बुद्धभूमी आहे. पुढे चालून जर हाच पायंडा सुरू राहिला तर भगवान बुद्धाचा विचार हा ते लोक मानतात तोच विचार आहे असं होईल. विज्ञानवादी विचार हा कुठेतरी पुसला जाईल. आणि म्हणून आमच्या सगळ्या पुरोगामी विज्ञानवादी सगळ्या मंडळीचं म्हणणं असं आहे की हे जे आंदोलन आहे, या आंदोलनाला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून त्या ठिकाणी बुद्धाच्या विचाराची माणसं ही त्या संस्थेमध्ये असावीत आणि म्हणून त्यासाठी हे सगळं भारतभर आंदोलन सुरू आहे. याचा उद्या समजा जर काही वेगळा विपरीत परिणाम झाला तर केंद्र सरकारने मात्र याच्यावर हलक्यात घेऊ नये अशी आमच्या सगळ्या बौद्ध आणि त्या विचाराला मानणाऱ्या पुरोगामी लोकांची सगळी आणि या चळवळीत सहकार्य करणाऱ्या सगळ्या लोकांची भूमिका आहे. म्हणून होता होई तो एवढ लवकर होईल तेवढ्या लवकर हा प्रश्न सुटावा अशी आमची इच्छा आहे. म्हणून या संबंधानं भीमरावजी बनसोड, दिगंबरजी डोंगरे, हर्षद बनसोड, त्याच्यानंतर आमची सगळी मंडळी, डोंगरे साहेब, आकाश, आमची सगळी मंडळी आम्ही आज दिवसभरापासून हे आंदोलन या ठिकाणी राबवलं. आम्ही पुढेही याच्यानंतर अधिक याची वेगळी भूमिका आम्ही घेऊ शकतो, करिता वेळीच न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
बुद्धगया येथील हे सन 1949च्या कायद्यानुसार गैरबौद्धांच्या हातात आहे. एक ब्राह्मण समुदायाचं त्या ठिकाणी वर्चस्व आहे. ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक आहे. त्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं होतं. त्या ठिकाणून तथागताने जगाला शांततेचा, अहिंसेचा आणि करुणेचा मंत्र दिला, संदेश दिला. ते स्थळ बौद्धांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं धार्मिक स्थळ आहे. ते भारतातलं सर्वात महत्त्वाचं स्थळ त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तिथचं व्यवस्थापन जे ब्राह्मणांच्या हातात आहे ते व्यवस्थापन बौद्धांच्या हातात दिलं पाहिजे. कारण आपलं पाहता की संविधानाने या देशातल्या प्रत्येक जाती धर्माला आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं, धर्मानुसार आचरण करण्याचा अधिकार दिला आहे.
ज्या ज्या धर्माचे धार्मिक स्थळ आहे त्या त्या धर्माच्या लोकांकडे आहे. जसं मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांकडे आहे, हिंदूंचे देवळं हिंदूंकडे आहे, ख्रिश्चनांचे चर्च त्यांच्याकडेच आहे, सरदाराची गुरुद्वारा त्यांच्याकडे आहे, तर मग बौद्धांचं बौद्ध बौद्धांकडे का नाही पाहिजे? याकरता अनेक लढे लढले गेले, परंतु यावेळेचा हा लढा, हे आंदोलन ऐतिहासिक आंदोलन आहे. कारण या बौद्धगयामध्ये थायलंड, जपान, ब्रह्मदेश, चीन, अमेरिकेपासून सगळ्या देशातले भिक्खू संघ आणि बौद्ध बांधव लाखोच्या संख्येने गेल्या मागच्या एक महिन्यापासून त्या ठिकाणी आंदोलन करीत आहे, परंतु शासन मात्र त्या ठिकाणी दुर्लक्ष करीत आहे. मागे भिक्षू संघावर पोलिसांनी लाठीचार्ज सुद्धा केला, ते आंदोलन चिघण दडपण्याचा प्रयत्न झाला, परंतु यावेळेस करो या मरोच्या भूमिकेमध्ये भिक्खू संघ आणि दलित बांधव, बौद्ध बांधव असल्यामुळं यावेळेस तर नक्कीच आम्हाला बौद्धविहार मिळवून घ्यायचा अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळं त्या आंदोलनाचं लोण भारतातल्या प्रत्येक गावामध्ये पोहोचलं आहे.
जय भीम, नमो बुद्धाय.
हर्षद कुठे आहे?
बिहार इथे स्थित महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संदर्भात आज काटोलमध्ये संयुक्त सर्वपक्षीय एक दिवसीय लाक्षणिक आंदोलनाला सर्व काटोलातील बहुसंख्य लोक उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणात आज आम्ही हे आंदोलन यशस्वी केलेले आहे.
पिंटू भाऊ.
जसं आता सर्वांनी सांगितलं की या देशामध्ये सर्व धर्माला, सर्व जातीला संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या धर्माचं स्वातंत्र्य केलं पाहिजे, धर्म जपला पाहिजे आणि त्याची उपासना केली पाहिजे. पण हीच भावना जेव्हा बुद्ध म्हणून आम्ही आमच्या एखादं विहार शासनाला मागायला जातो तेव्हा आमच्याबद्दल दुजाभाव होतो. कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट जातीचा पायंडा आमच्या धर्मावर आणण्याचा प्रयत्न होतो. आणि मुद्द्याचं सांगायचं झालं की आमचा जो धर्म आहे बौद्ध धर्म, हा जागतिक धर्म असून हा विज्ञानवादी विचाराचा आणि तर्कशुद्ध विचाराचा धर्म असून हा विचार समाजाचा शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचायचा असेल तर महाबोधी महाविहार याला मुक्तता मिळालीच पाहिजे आणि याला मुक्तता मिळाली तरच बौद्धाचा खरा धम्म आणि खरा त्याचा संवाद हा शेवटच्या टप्प्यापर्यंत जाईल. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात लाक्षणिक उपोषण चालू आहेत. स्वतः बाळासाहेब आंबेडकरांची पण हीच भूमिका आहे, भीमरावजी आंबेडकर साहेबांची हीच भूमिका आहे आणि आमच्या काटोलातले समस्त जनतेची पण हीच भूमिका आहे. हीच भूमिका घेऊन आम्ही शेवटच्या टप्प्यापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंब्यापर्यंत महाबोधी महाविहारासाठी आम्ही आंदोलन करत राहू. धन्यवाद.
नमो बुद्धाय. सर्व बौद्ध बांधवांना या प्रसंगी मी शुभेच्छा देतो. आणि हे जे महाबोधी विहार आहे, हे महाबोधी विहार जे ब्राह्मण पुरोहितांच्या कब्जामध्ये आहे ते आमच्या सर्व बौद्ध भिक्षूंच्या अधिकारामध्ये आलं पाहिजे आणि हीच संविधानामध्ये असलेली तरतूद आहे.
त्यांनी हा जो विनाकारणचा त्या ठिकाणी आपलं बस्तान मांडून ठेवलेला आहे, हे चुकीचं आहे. कारण जोपर्यंत ते तिथून हटणार नाही तोपर्यंत आमचा अधिकार आणि हक्क आम्हाला मिळाले असे आम्हाला वाटणार नाही. कारण भगवान गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी तपस्या केली आणि त्यांना तिथे खऱ्या स्वरूपात मानवी दुःखमुक्तीचा मार्ग मिळालेला आहे. तो दुःखमुक्तीचा मार्ग हा सर्व मानवी जीवनाच्या कल्याणाचा असल्यामुळे ते बौद्धांच्याच भिक्षूंच्याच अधिकारामध्ये असायला पाहिजे. अशा प्रकारची मनीषा या ठिकाणी मी करतो. सर्व आजूबाजूकडून आलेले जे काही महिला आणि पुरुष यांच्यातर्फे मी या ठिकाणी अशा प्रकारचं आपलं म्हणणं मांडत आहे की ते बौद्धांचंच विहार आहे, ते त्यांच्याच अधिकारामध्ये असलं पाहिजे. धन्यवाद.